कोकाटेंना जे काय आता त्यांचं मंत्रिपद काढलं गेलं आणि दुसरे मंत्रिपद दिलं गेलंय, तर याच्यावर काय होतंय की आता ते त्यांचं म्हणणं आहे की दत्ता भरणेंना जी काही मदत लागेल ती मी माझ्या पद्धतीनं करेन, असं म्हणतात ते.
कसं आहे की कोकाटे साहेब अनुभवी नेते आहेत. खेळाचा त्यांना अनुभव चांगला असल्यामुळे खेळ व युवा असं मंत्रिपद त्यांना तिथं मिळालेलं आहे. पूर्वीचा अनुभव बघता याच्या पुढं ते योग्य पद्धतीने न्याय त्या विभागाला देतील अशी आपण अपेक्षा करूया. भरणे मामांना शेती हा विभाग दिलेला आहे. आज शेतकऱ्याची अतिशय वाईट परिस्थिती आहे, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून त्या पदाला न्याय दिला जाईल अशी अपेक्षा आपण करूया. पण काही झालं, कुठलाही मंत्री जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल, काम करत असेल, नाही तर आज जे महाराष्ट्रात परिस्थिती झाली की सर्व विभाग हे काही योग्य पद्धतीने वागत नाहीत, काम करत नाहीत आणि खास करून कृषी विभाग, त्याला मंत्री तर जबाबदार आहेच, पण सरकार सुद्धा जबाबदार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये जी कुठली परिस्थिती आहे त्याला पूर्णपणे जबाबदार आहेत. फक्त एक तुम्ही बघून घ्या की देवेंद्र फडणवीस साहेबांचं धाडस बघा. म्हणजे ते नेहमी नेहमी म्हणतात की एखादा कुणी चुकला तर लगेच तिथल्या तिथं आम्ही कारवाई करतो, पण इथं मित्र पक्षातला एक कुठला तरी नेता चुकला आणि मग तरी मनात किती असलं तरी त्यांना योग्य असा निर्णय घेता आला नाही आणि मग कुठेतरी त्यांनी धाडसच दाखवलं. कारण या महाराष्ट्राचं जनमत जर आपण बघितलं तर मंत्री महोदयांच्या विरोधातलं जनमत होतं. सामान्य लोकांची अपेक्षा होती की मंत्रिपद त्यांचं जाईल, पण मंत्रिपद जाण्यापेक्षा खांदापलट तिथं झालं. त्यामुळे कुठंतरी जनमताच्या विरोधात निर्णय देत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप मोठं धाडस दाखवलं असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
कृषी मंत्रीपद ज्यावेळी दिलं जातंय त्या त्या तो व्यक्ती अडचणीत येतोय. धनंजय मुंडे असतील, माणिकराव कोकाटे असतील, आता मकरंद पाटलांना सुद्धा विचारलं गेलं की ते मंत्रीपद घेणार का, पण ते इच्छुक नव्हते. कुठेतरी मंत्रीपद ते घ्यायला अडचण येते प्रत्येकाला.
नाही, तसं जर असेल तर त्याला अंधविश्वास म्हणतात आणि आम्ही कुठेही या विषयावर तिथं महत्व देत नसतो. असं काही नसतं. कर्तृत्वान व्यक्तीला जर तुम्ही तिथं संधी दिली तर ते त्यांचं कर्तृत्व दाखवतातच. आदरणीय पवार साहेब हे स्वतः या देशाचे कृषी मंत्री होते आणि त्यांनी त्या काळामध्ये जे काम केलं अजूनपर्यंत कुठल्याही कृषी मंत्र्यांना ते करता आलं नाही, ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं हित हे जपण्यात त्या ठिकाणी त्यावेळेस तिथं आलं होतं. त्यामुळे जर कुणी असं म्हणत असेल की हे पद घेतलं तर काहीतरी भलतंच होतंय, तर त्यांचा अंधविश्वास आहे असं आपलं त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
भुजबळ साहेबांनी पण स्टेटमेंट दिले की याच्या आधी मला ही ऑफर होती कृषी मंत्री पदाची.
त्यांनीही नकार.
आता त्यांच्या पक्षामध्ये कोणाकोणाला ती ऑफर होती आणि त्या ऑफरचं कुणी कुणी काय केलं हे मला तरी तिथं सांगता येणार. पण एक आहे, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची जी आज परिस्थिती आहे, म्हणजे 4 कोटी लोकांची जी आज परिस्थिती ती अतिशय हलाख्याची आहे आणि एक धाडसी काम करणारा व्यक्ती तिथं असणं फार महत्वाचं आहे, जो आज सरकारमध्ये कुणीही नाही. ठीक आहे, भरणे साहेबांना तुम्ही त्या ठिकाणी संधी दिली, आता ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे सर्व नेते याच गोष्टीला घाबरत असतील की उद्या सरकारकडनं तर पैसा दिला जात नाही, योग्य पद्धतीने काम करत नाही, हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे आणि हे सरकार 3 पक्षाचं सरकार आहे. आणि दुर्दैव समजा नाही तर संधी समजा, संधी याच्यासाठी की शेती विषयामध्ये खूप चांगलं काम करता येईल, पण आज सरकारकडे पैसा नसताना दुर्दैव असा अजितदादांकडेच या त्यांच्या पक्षाकडे हे खातं आलेलं आहे. म्हणजे वरून देवेंद्र फडणवीस साहेब नाक दाबतायत आणि पद मात्र हे आहे दादांच्या पक्षाकडे. त्यामुळे नाव कोणाचं खराब होत असेल तर दादांचं, दादांच्या पक्षाचं नाव तिथं खराब होतंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी चाणक्य नीती वापरून अशी अशी खाती जिथं तिथं लोकांच्या शिव्या ऐकायला लागतील, नाहीतर कुठंतरी अडचणी येत्या काळामध्ये येऊ शकते, हे सर्व खाती हे मित्र पक्षाला दिलीत असा त्या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागण्याच्या शक्यता आहेत असं राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याची सूचना केलेली आहे. काय सांगाल?
शिबिरामध्ये.
ठीक आहे, त्यांनी आता कार्यकर्त्यांना जो काही संदेश दिलाय तो त्या ठिकाणी दिलाय, पण त्यांनी अजून राजकीय भूमिका स्पष्ट केली नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये राज ठाकरे साहेब आणि त्यांचा पक्ष काय भूमिका स्पष्ट करतोय हे आपल्याला तिथं बघावं लागेल. फक्त मला या सर्व मोठ्या नेत्यांना, राज ठाकरे साहेब असतील, त्याच्याचबरोबर आपण वंचित बहुजन आघाडी हा पक्ष असेल, त्यांनी कुठेतरी येत्या काळामध्ये तुम्ही संविधानाबरोबर आहात, सामान्य लोकांबरोबर आहात की नाही हे कुठेतरी येत्या काळामध्ये स्पष्ट करणं फार महत्वाचं आहे. नाही तर होता असं, ज्या पद्धतीने काही भूमिका तिथं घेतल्या जातात त्या भूमिकेचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा नेहमी नेहमी भाजपलाच झालेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. मुंबईमध्ये मराठी अमराठी असा जो वाद त्या ठिकाणी निर्माण केला गेला तो भाजपकडनं निर्माण केला गेला आणि नंतर काही प्रमाणात मनसेच्या कार्यकर्त्यांनी थोडंसं भाबडेपणामुळे नाहीतर कदाचित भाजपची रणनीती न कळल्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी काही गोष्टी केल्या, नाहीतर आक्रमक पद्धतीने तिथं त्यांनी वागणूक केली, त्याच्यामुळे अप्रत्यक्षपणे फायदा हा भाजपचा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये मराठी लोकांना बाजूला ठेवून अमराठी लोकांवर भाजप निवडणूक लढणार, त्याचा फायदा त्यांना बिहारमध्ये सुद्धा होणार. मात्र भाजप काय करणार तर महाराष्ट्राची अस्मिता, मराठी माणूस, महाराष्ट्र धर्माला नक्कीच त्या ठिकाणी ठेच ते पोचवत आहेत आणि खूप मोठं नुकसान येत्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचं या रणनीतीमुळे, ज्याच्यामध्ये ओबीसी मराठा, हिंदू मुस्लिम आणि मराठी अमराठी असा एक वाद आणि त्याच्यातच एससी समाजामध्ये सुद्धा काही प्रमाणात तिथं काही त्यांचे नेते हे वाद निर्माण करतात, त्यामध्ये सुद्धा दोन गट पाडण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं मोठ्या प्रमाणात केला जातो.
दादा, अजित दादांनी चौफुल्यातील गोळीबार प्रकरणावरून कार्यकर्त्यांना काही तंबी दिलेली आहे, ते पण आमदार शंकर मांडेकरांच्या समोरच ही तंबी देण्यात आली, काय सांगाल याविषयी?
दिली असेल तर चांगली गोष्ट आहे, पण अशा प्रकारे तंबी अजितदादांनी आणि सर्व नेत्यांनी दिली पाहिजे की याच्यापुढे कोणाचंच चुकीच्या पद्धतीने काम करण्याचं धाडस नाही तर वागण्याचं धाडस तिथं झालं नाही पाहिजे. आता अजितदादांचे काही प्रकरणं पुढे आले, शिंदे साहेबांचे काही प्रकरणं पुढे आले आणि पण भाजपचे इतके प्रकरणं आहेत तिथं मात्र कुठं देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं त्यांच्या नेत्याला तंबी देताना आपण कुठेही बघितलेलं नाही. उलट प्रोत्साहनच दिलं जातं. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आसपास काही छोटे नेते आहेत, त्यांना फक्त राजकीय दृष्टिकोनातून भुंकण्यासाठी तिथे ठेवलेलं आहे आणि ते इतक्या खालच्या लेवलला जाऊन मोठ्या नेत्यांबद्दल बोलतात, पण कान पकडणारा अजून भाजपमधून कुठेही मोठा नेता पुढे आलेला नाही. मग कुठेतरी हेच म्हणावं लागेल की मुद्दामून या नेत्यांना, खास करून बहुजन समाजाच्या या नेत्यांना त्यांचा वापर केला जातो. कशासाठी? फक्त खालच्या लेवलला जाऊन तिथं बोलण्यासाठी. त्याच्यात बहुजन नेत्याचं नाव कुठं ना कुठेतरी खराब होत आहे, पण त्याचा काही परिणाम हा भाजपच्या प्रमुख नेत्यांना होताना दिसत नाही. त्यामुळे तिथं मुद्दामून भाजपकडनं द्वेष आणि विष हे या समाजामध्ये, लोकांमध्ये, महाराष्ट्रामध्ये पसरवलं जातंय असं कुठेतरी आता आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
दादा, महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला जात आहेत, पण आता हत्ती सुद्धा नांदणीतला गुजरातच्या वनतारामध्ये गेला आहे.
आता तुम्ही जर तिथं बघितलं तर तिथं असणारं जे देवस्थान आहे, विरुद्ध एक खूप मोठी कंपनी आहे, एक खूप मोठा परिवार आहे, त्यांच्या विरोधात एक कोर्टामध्ये केस चालू होती आणि त्या केसमध्ये साहजिकच आहे, ज्याच्याकडे पैसा जास्त त्यांनी चांगले वकील लावले. इकडं मात्र जनमत असताना सुद्धा यांना चांगले वकील या देवस्थानाला लावता आले नाही. त्यामुळे देवस्थान त्या केसमध्ये नीट भूमिका न मांडता आल्यामुळे कुठेतरी हरलं असं आपल्याला म्हणावं लागेल. माझं एकच मत आहे की त्या मोठ्या परिवाराला मोठं मन दाखवण्याची जरूरत आहे, सरकारने याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे. बट गजलक्ष्मी जी या मंदिराची आहे, ती जी प्रथा आहे, ती प्रथा कायम तशीच चालू राहिली पाहिजे. जनमत, लोकांचं मत हे त्या प्रथेच्या बाजूने, आमचं मत प्रथेच्या बाजूने आहे. त्यामुळे सरकारने या बाबतीत नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. आणि तिथे असणारी गजलक्ष्मी, जे आपण त्याला हत्ती म्हणतो, तो हत्ती तसाचा तसा परत एकदा त्या मंदिराला, देवस्थानाला त्यांची पूर्वीपासून येणारी परंपरा ही जिवंत ठेवण्यासाठी दिलं गेलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. फक्त एका हत्तीचा हा निर्णय नाही, तर गडचिरोली या भागातले 100-200 हत्ती जे आपल्या महाराष्ट्रातले हत्ती होते, हे सुद्धा त्या ठिकाणी त्या झू मध्ये काही वर्षांपूर्वी, 1.5 वर्षापूर्वी पाठवण्यात आलेलं, हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात आणि ध्यानात घेतलं पाहिजे.
आंदोलन कोल्हापूरकर मोठ्या आंदोलनाच्या पवित्रात आहेत या हत्तीला आणण्याबाबत.
म्हणून मी म्हणतोय की तो जो परिवार आहे, तो जो आर्थिक दृष्टिकोनातून अतिशय मोठा परिवार आहे, त्यांना सुद्धा या भावना जर कळाल्या, त्यांच्यापर्यंत पोहोचल्या, तर नक्कीच त्या बाबतीत ती भूमिका योग्य पद्धतीची घेतील. पण सरकारने त्यांच्याशी बोलावं, त्यांनी सुद्धा लोकांच्या मनामध्ये लोकांची, जनाची काय भूमिका आहे, भावना आहे, हे समजून घेऊन तो तसाचा तसा हत्ती त्या मंदिराला, देवस्थानाला पुढच्या काही दिवसामध्ये द्यावा, अशी आम्ही सुद्धा नागरिक म्हणून त्यांना तिथं विनंती करतो. आणि सरकार मध्यस्थी करायला कुठेतरी कमी पडलं तर मग मात्र त्या ठिकाणी लोक या गोष्टी विसरणार नाही.